गेला, मजनू एका डोंगराकडे गेला, मजनू एका खजुराच्या झाडाकडे गेला, मजनू एका हरणाच्या कळपाकडे गेला, मजनू त्यांच्या मुख्य काळविटणीला भेटला, मजनू काही कबुतरांना भेटला आणि सगळ्यांकडून त्यानं थोडी थोडी लैला मागून आणली. आणि सगळ्यांकडून त्यानं थोडी थोडी लैला मागून आणली. सगळ्यांनी त्याला थोडी थोडी लैला दिली, कुणी मुठभर, कुणी चार दोन चार दोन कणच फक्त, आपापल्या ताकदीप्रमाणे. तरी त्याची झोळी रिकामीच राहिली. तरी त्याची झोळी रिकामीच राहिली. काही दिवस मजनू भल्या पहाटे उठून रोज नेमानं अगदी फाटकी चाळण घेऊन एका नदीकडे जायचा आणि अंधार पडेस्तोवर छाननी करायचा घसरत्या वाळूची, वाहत्या पाण्याची, लैलेचे दोन कण तरी चमकदार आपल्याला मिळतील या आशेनं. मजनूच्या केसात एका चिमणीनं खोपा केला. एका तिरसट फुरशाकडून लॅम आणि ए ही दोनच धुळाक्षरं तो शिकला आणि नस्तलिक लिपीत ती दोन अक्षरं तो बोटानं वाळूत किंवा हवेतल्या हवेत पुन्हा पुन्हा गिरवायचा. ज्या दगडावर रात्री तो डोकं टेकून झोपायचा तो दगड त्याला हळुवारपणे रोज लैला उलगडून सांगायचा. ज्या दगडावर रात्री तो डोकं टेकून झोपायचा तो दगड त्याला हळुवारपणे रोज लैला उलगडून सांगायचा. तो दगड मजनूला शिकवायचा झोपेतल्या झोपेत लैलो उपनिषद. लैलेला लैलेनं भागा किंवा लैलेला लैलेनं गुणा, उत्तर मिळतं एकच, लैला. लैलेतून लैला काढून घेतली तर शिल्लक राहते लैला. आणि लैला ही एकच संख्या अशी आहे की जी मजनू अशीही लिहिता येते. तो दगड मजनूला आश्वासन द्यायचा आणि म्हणायचा, भेटेल तुला लैला भेटेल, पण केव्हा? लैलेकडे जेव्हा तू पाठ फिरवशील तेव्हा. एक म्हातारा विंचू तिथंच जवळपास एका दुसऱ्या दगडाखाली राहायचा, उपास तापास करायचा आणि ईश्वर चिंतनात सर्व काळ मग्न असायचा. त्याला खूप दया यायची मजनूची. आणि एक दिवस त्यानं जी काही थोडी बहुत लैला गुंजभर होती नव्हती त्याच्या नांगीत, ती सगळीच्या सगळी देऊन टाकली एका फटक्यात मजनूला. आणि आभार मानायला सुद्धा तिथं न रेंगाळता तो तीर्थयात्रेला निघून गेला. आयुष्यातले उरलेले 4 दिवस आता परमेश्वराच्या सानिध्यात घालावेत म्हणून. मजनूला दुःख झालं डोंगरा एवढं, मजनूला दुःख झालं तुफान अगदी, मजनूला दुःख झालं धो धो धो. त्यात वाहून गेले किती वृक्ष, किती उंट, किती घोडे, किती खानदानं, किती डेरे. मजनूच्या दुःखानं इरिगेट केला सारा अरबिया आणि त्यातून कालवे काढले किती कवींनी, किती दास्तानजींनी, कित्येक पटकथा लेखकांनी. लैलेला भेटायला जाताना वाटेतच भेटली लैला, म्हणजे समोरच येऊन उभी राहिली त्याच्या, तीही त्यालाच भेटायला येत होती. तेव्हा मजनू म्हणाला, वाट सोड. तेव्हा मजनू म्हणाला, वाट सोड, बाहेर हो, बाजूला हो. लैला तिथंच उभी राहिली.